हॅलो फ्रेंड, मी शुभांगी तुमचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, असं ऊन पडलं आहे, असं वातावरण आहे आजचं आणि विमान पण चाललं आहे. दिसते का नाही काय माहिती तुम्हाला, आवाज येत असेल. आणि मी आज साडी घातली, तर म्हणलं साडी घालून शूट करा, तर साडी घालून करते. बघू काम जमते का. मी कधी केलं नाही काम साडी घालून, काही कार्यक्रम वगैरे असला तेव्हाच घालते. तर आज म्हटलं घाला, एवढी जमत पण नाही आहे, पण केला प्रयत्न घालायची. तर मला आता स्वयंपाक बनवायचा, नाश्ता वगैरे केला, आता स्वयंपाक बाकी आहे, कारण की अहोंना ड्युटीवरती जायचे आहे ऑफिसला, तर टिफिन बनवून द्यावं लागते. तर म्हणलं चला नाश्ता तर करून घेतला, आता स्वयंपाक करते. मी सकाळी शूट करू शकले नाही, तर डायरेक्ट संध्याकाळीच करते. आणि मी संध्याकाळच्या जेवणामध्ये बनवणार आहे वरणगोट्या. आमच्या इकडे वरणगोट्या म्हणतात, कोणी कोणी त्याला डाळ ढोकली पण म्हणतो, म्हणजे गुजरात साईडला म्हणतात डाळ ढोकली. आणि आमच्या इकडे म्हणजे गावाकडे म्हणजे असं डाळ ढोकली नाही बनत, वरणगोट्या बोलतात. तर मी वरणगोट्याच म्हणजे असं म्हणते. तर मी आज वरणगोट्या बनवणार. थंडीमध्ये खूप छान लागतात तर खायसाठी, गरम गरम आणि त्याच्यावरती तूप टाकून. तर सोपं पण आहे आणि लवकर पण बनतो. तर म्हणलं काय बनवावं, तर तेच छान आहे म्हणजे असं थंडीमध्ये खायसाठी. तर मी म्हणलं तेच बनवते. तर मी डाळ टाकली कुकरमध्ये आणि लवकर होते. 10 वाजले आज, खूप उशीर झाला स्वयंपाक बनवायला. तर अहो पण यायचे राहिले, त्यांना 11:30 होतात. तर म्हणलं तोपर्यंत होऊन जातात, ते येईपर्यंत गरम गरम बनतात. तर मग डाळ टाकली, थोडा वेळ भाभी पण बसली होती, तर गप्पा वगैरे मारल्या, तर त्याच्यामध्येच टाईम गेला. तर म्हटलं चला टाईम पण झाला, तर लवकर स्वयंपाकाला लागावं. तर मग स्वयंपाक बनवते, अहो येईपर्यंत बनून जातात गरम गरम. तर पीठ चुरते आणि नंतर तुमच्याशी बोलते. तर मी पीठ चुरलं आणि लसूण सोलावं म्हणलं. लाईट पण आमची काहून येणं जाणं करते काय माहिती, एक दोन वेळा गेली, आता परत आली. काय झालं लाईटला पण, तर काहीतरी प्रॉब्लेम चालू असेल बहुतेक, म्हणूनच अशी करते, नाही तर जात नाही लाईट अशी, 24 तास असते, फक्त गुरुवारी नसते बस. पण आता काही ना काही कुठंतरी काम चालू असेल काही, म्हणून जात आहे. स्वयंपाक झाला आहे माझा आणि वरण गोट्या पण रेडी येतात. अशा काय येतात, अशा दिसतात, खूप गरम येतात. तर चला मग आम्ही जेवण करून घेतो आणि व्हिडिओला मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि खूप उशीर झालेला आहे जेवण करायला, बघा रात्रीचे 11:30 वाजतात. तर परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.